नमस्कार मित्रांनो, मी आपला nitinagrawal आणि आपले सहर्ष स्वागत आहे माझे चॅनल, आपले सर्वांचे चॅनल भारत का लाल NkAgrawalमध्ये. मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत एकोणतीस वर्षापासून सुरू असलेल्या कामगारांच्या कायद्यामधील काल रोज शुक्रवारला केलेल्या बदलाविषयीची माहिती, अपडेट, त्याचे कामगारांना काय काय फायदा होणार, काय त्यांना संध्या मिळणार, या सर्व गोष्टीबाबत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रो, खूप दिवसांपासून, खूप म्हणजे जवळपास एकोणतीस वर्षापासून जे कामगारांचे जे कायदे होते त्या कामगारांच्या कायद्यांमध्ये काल रोज शुक्रवारला बदल करून चार श्रमसंहिता लागू करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रो, त्या ज्या चार श्रमसंहिता आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये एक आहे आपली वेतन संहिता दोन हजार एकोणीस, त्यानंतर सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस आणि त्यानंतर आहे मित्रांनो व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामांच्या परिस्थिती संहिता दोन हजार वीस. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर कामगारांच्या काही मागण्यासुद्धा होत्या, काही अडचणीसुद्धा होत्या, त्यामध्ये अपडेट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे मित्रांनो. खूप मोठे बदलसुद्धा करण्यात आलेले आहे मित्रांनो, ज्याचे फायदेसुद्धा या कामगार बांधवांना, सर्वच कामगार बांधवांना होणार आहेत मित्रांनो. ज्यामध्ये सर्वांकरिता किमान आणि वेळेवर वेतन, सोबतच नियुक नियुक्तीपत्र अनिवार्य असणार आहे मित्रांनो. सोबतच महिला भगिनींकरिता सुद्धा महिला कामगारांना समान संधी आणि समान वेतन देण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे जवळपास चाळीस कोटी कामगारांकरिता सामाजिक सुरक्षेची हमी या कायद्याद्वारे देण्यात येत आहे मित्रांनो. मित्रो, निश्चित मुदतीच्या कर्मचाऱ्यांकरिता एक वर्षाच्या सेवेनंतर ग्रॅच्युइटी. तर मित्रो, ही जी ग्रॅच्युइटी जी जी मुभा होती, म्हणजे मुदत होती जवळपास पाच वर्षाची होती मित्रांनो या अगोदर. तर पाच वर्षाच्या ऐवजी आता एक वर्षाच्या सेवेनंतरच ग्रॅच्युइटी मिळणार आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो, कामगारांकरिता मोफत वार्षिक आरोग्य तपासणी सुद्धा अनिवार्य राहणार आहे. धोकादायक कार्यक्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या कामगारांकरिता शंभर टक्के आरोग्य सुरक्षा यांच्या माध या नवीन कायद्याच्या माध्यमातून देण्यात येणार आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त सुद्धा कामगार कायदा हा जो आहे, ज्या चार संहिता आहेत या खूप वेगवेगळ्या आणि खूप मोठ्या विस्तारामध्ये आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. यानंतर सविस्तर या संदर्भात आपण परत एक व्हिडिओ आणणार आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. ही एक अपडेट होती जी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो, ज्यामध्ये वेळेवर पगार, ओव्हर टाईमकरिता सुद्धा दुप्पट पैसे देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, कालच केंद्र सरकारने शुक्रवारला हा ऐतिहासिक निर्णय घेत चार कामगार संहिता तत्काळ प्रभावाने लागू केलेल्या आहेत मित्रांनो. त्यासोबतच एकोणतीस कामगार म्हणजे एकोणतीस जे जुने कामगार कायदे होते ते इतिहास जमा झाले आहे मित्रांनो आणि ते इतिहासामध्ये जमा झालेले असून कामगार क्षेत्रामध्ये एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे मित्रांनो. नव्या कामगार कायद्यान्वये सर्व क्षेत्रात किमान वेतन कायदेशीररित्या लागू होईल, तसेच वेळेवर वेतन देणे सुद्धा बंधनकारक असणार आहे मित्रांनो. कारण कामगारांना ही एक नेहमीचीच तक्रार होती कामगारांची की त्यांना वेळेवर वेतन मिळत नसे मित्रांनो. आणि सोबतच ओव्हरटाईमकरिता दुप्पट वेतन मिळेल आणि महिलांना रात्रपाळीची कामाची मुभा व समान वेतन अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या अपडेट महत्त्वपूर्ण या कामगार कायद्याच्या माध्यमातून शासनाने काल रोज शुक्रवारला जाहीर केलेले आहे मित्रांनो. तर मित्रो, अपेक्षितच आहे की सर्वच कामगारांना या हे जे बदल आहेत, ह्या ज्या नवीन मुभा सोयी सुविधा या देण्यात येणार आहे मित्रांनो, नक्कीच या सर्व गोष्टीचा या कायद्याचा कामगारांना फायदा होईल मित्रांनो. मित्रो, आपण या काम कामगार कायद्याबद्दल कामगार कायद्यामध्ये जे बदल झालेले आहेत या बदलाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला काय वाटते, काय अजून अपेक्षा होत्या, काय बदल व्हायला हवे होते किंवा काय बदल व्हायला नको होते, जुन्या कोणत्या गोष्टी चांगल्या होत्या किंवा नवीन झालेले कोणते बदल चांगले आहेत, नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. यावर सविस्तर चर्चा होईल. सर्व कामगार बांधवांचे मत व्यक्त करा, प्रकट करा मित्रांनो, जेणेकरून कदाचित वेळप्रसंगी आणखी या गोष्टीवर या कायद्यावर अभ्यास करायला या कायदे तज्ज्ञांना मदत मिळेल मित्रांनो. तर मित्र हो, ही होती आपणा सर्व कामगार बांधवांकरिता एक महत्त्वपूर्ण अपडेट जी आपणा सर्वांसमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. या व्यतिरिक्त कामगाराच्या कायद्यासंदर्भात कामगार बांधवांकरिता सुद्धा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार मित्रांनो. भेटूया परत काही नवीन अपडेटसोबत कामगार बांधवांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.